नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे, खळबळ आहे. जे नॅशनल हेरॉल्ड प्रकरणी ईडीने आरोपपत्र दाखल केलं आहे, chargesheet. आणि या चार्जशीटमध्ये सोनिया गांधी, राहुल गांधी यांचा समावेश आहे. आर्थिक गैरव्यवहार म्हणजे मनी लॉन्ड्रिंग, मनी लॉन्ड्रिंगच्या आरोपाखाली ईडीने म्हणजे अंमलबजावणी संचालनालयाने हे आरोप आरोपपत्र चार्जशीट दाखल केली आहे. हे दाखल केलं आहे विशेष न्यायालयात, विशेष न्यायमूर्ती विशाल गोगणे यांच्या कोर्टात नऊ एप्रिलला दाखल केला आहे. कोर्टाने त्याची दखल घेतली आहे आणि पंचवीस एप्रिलला येत्या सुनावणी ठेवली आहे. म्हणजे राहुल गांधी आणि त्यांच्या आई सोनिया गांधी आणि पूर्ण काँग्रेस नेते, काँग्रेस अनेक काँग्रेस नेत्यांनी आरोप या आरोपपत्रात त्यांचं नाव आहे. सॅम पित्रोदा यांचंही नाव आहे. हे आर्थिक गैरव्यवहाराचं प्रकरण आहे, मनी लॉन्ड्रिंग, आणि चौकशीचा भाग म्हणून ईडीने ही कारवाई केली आहे. म्हणजे हे प्रथमच म्हणजे कुणी गांधी घराण्याला अशा प्रकाराने जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न झाला आहे. आता काय आहे प्रकरण? नॅशनल हेरॉल्ड काय? नॅशनल हेरॉल्ड हे वर्तमानपत्र आहे, न्यूजपेपर. नेहरूंनी हे सुरू केलेलं वर्तमानपत्र आहे नॅशनल हेरॉल्ड, इंग्रजी. दोन हजार आठ मध्ये ते वर्तमानपत्र बंद पडलं. त्यानंतर दोन हजार दहा मध्ये म्हणजे दोन वर्षांनी यंग इंडिया यंग इंडिया नावाच्या कंपनीने ते विकत घेतलं. ही कंपनी म्हणजे कोण? कंपनीत कोण आहे? काँग्रेसचे सर्वे सर्व सुप्रीमो सोनिया गांधी आहे, राहुल गांधी आहे, इतर मंडळी आहे. पण या कंपनीत सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांचा वाटा जो आहे कंपनीमध्ये शहात्तर टक्के आहे. आर्थिक तोटा होत असल्याचं सांगून काँग्रेसने म्हणजे कसा गेम खेळला पहा. काँग्रेसने या वर्तमानपत्राला कर्ज दिलं, बिनव्याजी कर्ज दिलं. किती रुपयाचं? नव्वद कोटी रुपयाचं. म्हणजे काँग्रेसने कुठल्या वर्तमानपत्राला कर्ज दिल्याचं हे पहिलंच प्रकरण आहे. वर्तमानपत्र आपलं आणि काँग्रेसही आपली, त्यामुळे काँग्रेसने यांना कर्ज दिलं म्हणजे मदत म्हणून बिनव्याजी. आता ते तर हे वर्तमानपत्र उठणं शक्यच नव्हतं, नॅशनल हेराल्ड वगैरे, आणि ते कर्जही हे फेडू शकणार नव्हतेच. ते वर्तमानपत्रच आजारी होतं, ते उठू शकलं नाही आणि ते कर्जही फेडू शकलं नाही. त्यामुळे पुढं काय झालं असेल त्याची कल्पना तुम्हाला असेल. त्यातून हे काही काही विरोधकांनी, खास करून सुब्रमण्यम स्वामी वगैरे याच्यावर आघाडीवर होते, त्यांनी हे प्रकरण पहिल्या दिवसापासून लावून धरलं आहे. त्यानंतर आता इतक्या इतक्या वर्षांनी ईडीने पहिल्यांदाच गांधी घराण्याच्या कोणत्या नेत्यावर टार्गेट केला आहे. Prevention of Money Laundering Act, म्हणजे ही जी कारवाई आहे ती P M L A Act खाली नुसार आहे. आणि याच कायद्याअंतर्गत अरविंद केजरीवाल, दिल्लीचे मुख्यमंत्री, आपचे सर्वे सर्वा, यांना जेलमध्ये जावं लागलं. दारू घोटाळ्यामध्ये ईडीने जे कलम लावलं होतं ते केजरीवालला याच कलमात उचललं होतं, त्यामुळे केजरीवाल यांना जेलमध्ये राहावं लागलं. सध्या ते बेलवर आहेत, तो भाग वेगळा. परंतु असे अनेक नेते आहेत ज्यांना याच कलमात इतकं हे कलम जे आहे, सांगण्याचा अर्थ असा की P M L A Act जो आहे हा अतिशय कडक ऍक्ट आहे. म्हणजे कोर्टातही तो टिकतो ते प्रकरण. जसे हेमंत सोरेन, मनीष सिसोदिया, सत्येंद्र जैन, के कविता असे अनेक नावं तुम्हाला सांगता येतील की ज्यांना पी एम एल ए मध्ये जेलमध्ये जावं लागलं होतं, काही महिने जेलमध्ये राहावं लागलं, नंतर त्यांचा त्यांना जामीन मिळाला, तो भाग वेगळा. पण इतकं हे सिरियस प्रकरण आहे. त्यामुळे आता प्रश्न असा आहे की आपल्या सोनिया, राहुल गांधी यांनाही जेलमध्ये जावं लागू शकतं का? मोठा प्रश्न आहे.
कारण तो काय याच कायद्याअंतर्गत अरविंद केजरीवाल यांना अटक झाली होती आणि त्यांना जेलमध्ये जावं लागलं. बाहेर येताना त्यांना खूप त्रास झाला, जेलमध्ये लवकर बेल मिळत नव्हती. इतकं हे कडक कायदा आहे तो. त्यामुळे आता राहुल गांधी त्यांच्या आईचं काय होणार हा प्रश्न, म्हणजे काँग्रेस नेत्यांची चिंता वाढली आहे, कारण सोनिया गांधी राहुलच्या अडचणी वाढल्या आहेत हे नक्की. पण काँग्रेसने या याच्यावर प्रतिक्रिया देताना जोरदार टीका केली आहे. काँग्रेसचे नेते यांनी टीका करताना म्हटलं आहे की की शासनाचा मुखवटा पांघरून, म्हणजे म्हणजे सरकारी काम आहे, शासना शासनाचा मुखवटा आहे, परंतु काम जे आहे ते राज्य प्रायोजित गुन्हा, नॅशनल हेराल्डची संपत्ती जप्त करणं म्हणजे शासनाचा मुखवटा पांघरून राज्य प्रायोजित गुन्हा करण्यासारखं आहे, असं काँग्रेसची रिॲक्शन आहे. पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांकडून म्हणजे मोदी आणि अमित शहांकडून सूडबुद्धीचा धमकावण्याचा हा प्रयत्न आहे, पण काँग्रेस गप्प बसणार नाही असं काँग्रेस म्हणते आहे. त्यामुळेच आता अखेरची लढाई सुरू झालेली दिसत आहे. काय होणार सोनिया गांधी आणि राहुल गांधीचं? कॉमेंट करा. नमस्कार.